आणि पुण्यातली आणि औरंगाबादमधल्या सगळ्या महत्त्वाच्या batmya बघितल्यानंतर आता आपण जाणार आहोत मराठवाड्यात औरंगाबादमधल्या पाणी प्रश्नाची बातमी यानंतर आपण बघणार आहोत. औरंगाबाद मनपा आयुक्तांच्या शासकीय निवासस्थानासमोर भाजपनं पाणी प्रश्नावरून ठिय्या आंदोलन सुरू केलंय. सकाळी औरंगाबादमध्ये पाणी प्रश्न सकाळपासूनच पेटलाय आणि पाणी मिळत नसल्यानं नागरिक आक्रमक झालेत. कुंभकर्णाच्या झोपेत असलेल्या पालिका प्रशासनाला जागं करण्यासाठी इथले स्थानिक अशा रीतीनं रस्त्यावर उतरलेत. या आंदोलनस्थळी नागरिक रिकामा हंडा घेऊन आलेत आणि लवकरात लवकर पाणी प्रश्न सोडवण्याची मागणी इथे नागरिक सकाळपासून या आंदोलनाद्वारे करताना दिसतात. अधिक माहिती घेणार आहोत सचिन जिरे आमचे प्रतिनिधी आता आपल्या सोबत आहेत. सचिन, खरं तर हा पाणी प्रश्न अनेक वर्षांपासूनचा आहे आणि अजूनही यावर उत्तर मिळताना दिसत नाहीये. हाच संताप हे सगळे नागरिक व्यक्त करताना दिसत आहेत.
नक्कीच आज सकाळपासूनच.
पाणी मिळत नसल्यानं प्रशासनाविरोधात अशा रीतीनं संताप व्यक्त करताना हे सगळे स्थानिक दिसत आहेत आणि औरंगाबादमधल्या पाणी प्रश्नाच्या मुद्द्यावरून हे सगळं आंदोलन आता सुरू झालेलं आहे. प्रत्येक घरातून किमान दोन प्रतिनिधी आंदोलनात सहभागी झालेले आहेत. प्रशासन म्हणजे स्थानिक प्रशासनाचं या सगळ्याकडे लक्ष नाही का आणि हे स्थानिक प्रशासन कुंभकर्णाच्या झोपेत आहे का आणि त्यामुळे इथे त्यांना जागं करण्यासाठी या नागरिकांनी एकजूट करत या आंदोलनाचा पवित्रा आता स्वीकारलेला आहे. पाणी प्रश्न प्रचंड पेटलेला आहे आणि पाणी मिळत नसल्यानं इथे नागरिक प्रचंड आक्रमक झाले. रिकामे हंडे घेऊन आपल्या पाणी प्रश्नाविषयीची दाद मागण्यासाठी या सगळ्यांनी या आंदोलनात सहभागी घेत सहभाग घेतलाय. त्यामुळे पाणी प्रश्नावर भाजपच्या नेते नेते देखील तिथे काही हजर आहेत आणि या रिकामे हंडे त्यांच्या हातातले आपण बघतोय आणि ते प्रतीक आहे की आम्हाला कशा रीतीनं एवढी पाणीपट्टी भरूनही पाणी मात्र मिळत नाही. सहा ते सात दिवसांनी पाणी येतं अशी गंभीर समस्या मराठवाड्यात आणि त्यानंतर औरंगाबादमध्ये जाणवताना दिसतेय.